Farmer I D शिवाय शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या योजनेचा लाभ नाही. नमस्कार, आज आपण पाहणार आहोत कृषी विभागामार्फत विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी शासनाने जो farmer I D compulsory केलेला आहे त्याचा जी आर. तर हा शासन निर्णय हा जी आर अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेला आहे आणि या शासन निर्णयामध्ये कृषी विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरिता शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच फार्मर I D हा कंपल्सरी करण्यात आलेला आहे मित्रांनो. तर प्रत्येक शेतकऱ्याला फार्मर आयडी हा कंपल्सरी करण्यात आलेला आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या जवळच्या सी एस सी केंद्राला भेट देऊन हा फार्मर आयडी काढून घ्यायचा आहे. तर यापुढे कोणत्याही शासनाच्या योजनेचा लाभ घेत असताना प्रत्येक शेतकऱ्याला हा फार्मर आयडी लागणार आहे. तर शेतकरी मित्रांना विनंती आहे की त्यांनी आपला हा फार्मर आयडी शक्य होईल तेवढ्या लवकर काढून घ्यावा, जेणेकरून शासनाच्या विविध योजनांचा लाभ या आय डीवर घेता येणार आहे. तर यामध्ये कृषी विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या ज्या योजना आहेत त्यासाठी शेतकरी फार्मर आयडी हा कंपल्सरी करण्यात आलेला आहे. दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीसपासून अनिवार्य करण्यात आलेला आहे. त्यानंतर कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांसाठी राबविण्यात येणाऱ्या सर्व योजनांसाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक अनिवार्य केल्याने सर्व संबंधित पोर्टल, संकेतस्थळावर ऑनलाईन प्रणाली इत्यादीमध्ये समन्वय साधून आवश्यक तांत्रिक सुधारणा करण्याची कार्यवाही ही करण्यात येत आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी आपला फार्मर आयडी काढून घेतलेला नाही त्यांनी तातडीने आपल्या जवळच्या ग्राम कृषी विकास समिती किंवा सी एस सी सेंटर किंवा क्षेत्रीय यंत्रणेची मदत घ्यायची आहे, हे मार्गदर्शन घ्यायचं आहे आणि आपला फार्मर आयडी हा काढून घ्यायचा आहे. हा शासन निर्णय शासनाच्या पोर्टलवर पण ऑनलाईन आहे, तर तुम्ही या ठिकाणी क्रमांक पाहू शकता. तर सर्व शेतकरी मित्रांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर आपला फार्मर आयडी काढून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला शासनाच्या सर्व योजनांचा लाभ घेता येणार आहे. तर या ठिकाणी आपण थांबूया. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांनासुद्धा या शासन निर्णयाची माहिती होईल आणि सर्व शेतकरी फार्मर आयडी काढण्यासाठी जागरूक होतील. या ठिकाणी आपण थांबूया. Thank you.